सरकारी नोकर झाला म्हणल्यावरती सर्वसामान्य जनतेवरती उडायला तू सरकारी नोकर झाला का? मित्रांनो, पहिली गोष्ट, सरकारी नोकर आहे तू. सर्वसामान्य लोकांच्या कलेक्शन्समधनं, टॅक्समधनं तुम्हाला पैसा भेटतो, तुमच्या पगारी महिन्याला होतात, त्यामुळे तुम्ही सरकारचे नोकर आहात आणि जो पैसा तुम्हाला सर्वसामान्याकडनं भेटतो तो गोर गरीब जनतेचा पैसा आहे, त्याच्या टॅक्सचा पैसा आहे, ना की कुठली अशी सिस्टम चालवतीये की अक्षरशः तुम्हाला जे पगारी भेटतात त्यासुद्धा सर्वसामान्य जनतेच्या आहे. परंतु तुम्हाला त्याच जनतेची कामं करायची नाहीत, त्यांच्यावरतीच तुम्हाला अन्याय करायचा आहे. अत्यंत हळहळ वाटतं ज्यावेळेस तुम्ही सर्वसामान्य लोकांवरती अन्याय करता. तुम्ही ना कुठले पॉलिटिशियन्स आहात, ना कुठले मोठे दरबारी राजे आहात, तुम्ही खानदानी असे श्रीमंत पण नाही, तरी देखील एक पोस्ट निघाल्यावरती तुमचा एवढा माज का? मला हे आजपर्यंत कळलं नाही. I S I P S झाल्यावरती एक वेगळाच माज ह्या लोकांना येतो की अक्षरशः ज्या सर्वसामान्य लोकांची सेवा यांना करायची आहे त्याच लोकांना हे अक्षरशः कोसतात, मारतात, शिव्या घालतात आणि अक्षरशः मित्रांनो त्यांना धमक्या देत फिरतात हे. मित्रांनो, राजस्थानमध्ये एक घटना घडली आणि या घटनेमुळं पूर्ण देश संतापला. कारण एक उपजिल्हा अधिकारी माजल्यागत त्यांनी रुबाब केला पेट्रोल पंपावरती. पेट्रोल पंपावरती त्यांनी अक्षरशः कर्मचाऱ्यांना मारहाण केली, तिथं तमाशा केला आणि त्याच कर्मचाऱ्यांवरती खोट्या नाट्या केसेस टाकून त्यांना आत करायचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, सोशल मीडियाची जी पॉवर आहे ती समोर आली आणि सोशल मीडियाने दाखवून दिलं की या जनतेसाठी एक शस्त्र म्हणून उभं राहिलंय ते आजकाल सोशल मीडिया. दरम्यान व्हिडिओ व्हायरल होताच मित्रांनो राजस्थान सरकारने याला सस्पेंड करून टाकलेलं आहे. परंतु या घटनेमध्ये काय काय झालं याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. माझं नाव आहे विकास, स्वागत आहे तुमचं Khar Bolto मध्ये. तर मित्रांनो, वीस तारखेची घटना ही आहे. सीएनजी पंपावरती उपजिल्हाधिकारी पूर्ण फॅमिली सोबत आले. फॅमिली सोबत आल्यावरती सीएनजी ह्याच्यावरती त्यांना फिलअप करायचा होता मित्रांनो, परंतु उपजिल्हाधिकारी आहेत, थोडा वेळ लागणार गाडीतनं उतरायला. मित्रांनो, सीएनजी वरती पंपावरती काम करणारा कर्मचारी जो होता तो वाट बघत होता कधी दरवाजे उघडतील आणि कधी खाली येतील. परंतु जिल्हाधिकारी साहेब जे आहेत ते थोडासा वेळ लावला त्यांनी, त्यामुळे ह्या कर्मचाऱ्यांना वाटलं की पुढची गाडी भरून येईल, म्हणून त्यांनी सीएनजी किट हे दुसऱ्याला फिट केलं. त्याच्यानंतर संतप्त झालेले जिल्हाधिकारी साहेब खाली उतरले. उतरल्यावरती त्या कर्मचाऱ्यासोबत भांडू लागले. लवकर उतरले नाहीत, उशिरा उतरले. त्याच्यानंतर त्या कर्मचाऱ्यासोबत भांडू लागले. भांडायला लागल्यावरती मित्रांनो तिथे त्यांना अक्षरशः शिवीगाळ वगैरे बाचाबाची चालू झाली त्या अ, सर्वसामान्य याच्यासोबत. आता जिल्हाधिकारी आहे म्हणल्यावरती त्या गोरगरिबाला तरी थोडी माहिती असणार आहे की हा जिल्हाधिकारी आहे, कारण ती कमर्शियल कार होती आणि साधी कार होती, त्याच्यावरती काय पाटी बिटी लावलं नव्हती की अ, जिल्हाधिकारी आलेत म्हणून. म्हणून मित्रांनो त्यांनी पण आहे ना एका सर्वसामान्य माणसाला जसं ज्या प्रकारे लोक भांडतात त्या प्रकारे भांडायला सुरुवात केली आणि याच्यामध्ये थोडं शिवीगाळ झाला, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर हात उचलला मित्रांनो, त्या गोरगरिबावरती त्यांनी हात उचलला जिल्हाधिकाऱ्यांनी. त्याच्यानंतर मित्रांनो त्यांचा जो साथी आहे तिथं आला, त्या पेट्रोल पंपावरती काम करणारा, त्या पेट्रोल पंपावरती काम करणाऱ्या साथीने जिल्हाधिकाऱ्यांच्या कानशिलीत लावून दिले. दोन कानफडत मस्तपैकी टाकले आणि याच्यानंतर मित्रांनो जिल्हाधिकारी साहेब संतप्त झाले, तिथनं निघून गेले. परंतु यांना त्यांना खोट्या केसेसमध्ये अडकवायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी कूटनीती वापरण्यास सुरुवात केली. याच्यामध्ये छोटूलाल शर्मा हे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी कूटनीती वापरली. याच्यामध्ये काय केलं त्यांनी की मित्रांनो त्यांच्या बायकोला सांगितलं की यांनी मला डोळा मारला, माझी छेड काढली, अशी कंप्लेंट तू फाईल कर आणि फाईल करून आपण व्हिडिओ व्हायरल करू. मित्रांनो त्यांनी ती क- खोटी नाटी कंप्लेंट त्यांच्यावरती टाकली. त्याच्यानंतर जे कर्मचारी आहे त्यांच्यावरती केस पडली मित्रांनो, त्यांना अटक करण्यात आली. पुरेपूर पॉवरचा इस्तेमाल म्हणजेच काय वापर करून घेणं हे या सरकारी नोकरांकडनं शिकून घ्यावं मित्रांनो. दरम्यान मग त्यांना अटक झाली मित्रांनो, परंतु पेट्रोल पंप ओनर जे होते त्यांनी C C T V footage leak केलं. C C T V footage viral व्हायला लागलं पूर्ण देशामध्ये मित्रांनो. त्याच्यानंतर छोटूलाल शर्मा जे आहेत थोडेसे गोत्यात आले, कारण ज्या प्रकारे त्यांना सोशल मीडियावरती शिव्या बसू लागल्या, शिव्या बसायला लागल्यावरती अक्षरशः त्यांना घाम फुटू लागला, समोर यायला लागले, लोकांसमोर रडायला लागले की माझ्या फॅमिलीला ब्लेम करताय तुम्ही, मला हे करताय, अशा प्रकारे मला टॉर्चर करताय म्हणून असं ते एक्सप्लेनेशन देऊन लागले प्रत्येकाला. याच्यानंतर त्यांची बायको समोर येऊन ती सर्व लोकांना सांगू लागली, त्या माणसाने मला डोळा मारला, माझी छेड काढली, त्यामुळं आहे ना मी तिच्यावरती कंप् त्यांच्यावरती कंप्लेंट टाकली. परंतु सी सी टी व्हीमध्ये या प्रकारच्या गोष्टी दिसून आल्या नाही मित्रांनो. ह्या झाल्या सगळ्या ह्या केसशी रिलेटेड गोष्टी. परंतु याच्यामध्ये हा जो छोटूलाल शर्मा आहे, ज्या वेळेस तो I S म्हणजे ज्या वेळेस तो अधिकारी बनणार होता, सॉरी आर ए एस जो अधिकारी बनायचा होता त्याला, त्याच्यामध्ये मित्रांनो याचं पहिलं ऑलरेडी लग्न झालं होतं. लग्न झाल्यावरती याची पहिली जी पत्नी होती त्याच्यापासून दोन मुलं ह्याला आहेत आणि त्याच्यानंतर मित्रांनो तिची जी अ, पत्नी आहे, ह्या छोटूलाल शर्माची पहिली पत्नी, तिनं अक्षरशः सोनं विकून त्याला अ, ज्या परीक्षा असतात त्याला मदत केली, त्याला पुढं पडायला मदत केली मित्रांनो. आणि याच्याचमध्ये हा जो छोटूलाल शर्मा आहे मित्रांनो, त्यांनी अक्षरशः तिथं I R S R sorry R A S अधिकारी झाला. अधिकारी होऊन मित्रांनो त्यांनी मग अ, हे करायला सुरुवात केली. म्हणजे एक काय म्हणतात, मी पहिल्यापासूनच बोलतो तुम्हाला, रुबाब येतो. ऑफिसर झालं, सरकारी नोकर झालं मोठ्या लेवलचं तर रुबाब येतो. आता याच्यामध्ये ग गफलत अशी झाली मित्रांनो, अधिकारी झाला तो, परंतु ज्या बायकोने त्याच्यासाठी सोनं गहाण ठेवलं होतं त्याला पुढं ऑफिसर म्हणून पडण्यासाठी, त्याच बायकोसोबत त्याने धोका केला. आणि त्याच वेळेस मित्रांनो तिच्याकडनं डायव्होर्स पेपर साईन करून घेतले. सदरील बायको तर म्हणत आहे की माझ्याकडनं खोटे नाटे सह्या करून घेतल्यात, आमच्या ही जी घटना आहे.
ती मला माहिती पण नव्हती की ते डायव्होर्स पेपर आहेत. त्यांच्याकडनं साईन करून घेतली. मला तू आवडत नाहीये, तुझा चेहरा मला आवडत नाहीये, त्यामुळं मी आता तुला पसंत करत नाहीये. त्यामुळं त्या अधिकाऱ्याने पहिल्या पत्नीला सोडून दिला. ज्या पत्नीने अक्षरशः त्याला सपोर्ट केला, पुढं पडण्यासाठी सपोर्ट केला, त्याच पत्नीचा त्याला चेहरा आवडत नव्हता. त्याने तिला डायव्होर्स दिला. त्याच्यानंतर दुसऱ्या सुंदर महिलेशी लग्न केलं. तिच्यापासून एक मुलगा आहे त्याला. या सर्व गोष्टी त्याने केल्या. ह्या त्याच्या पा पर्सनल गोष्टी आहेत. परंतु त्याच्या बायकोने समोर येऊन त्याचं जे कॅरेक्टर आहे पूर्ण भारतासमोर दाखवून दिलं की याने असं असं केलं. दरम्यान राजस्थान सरकारने याला सस्पेंड केलेलं आहे. आता हे सस्पेन्शन किती दिवसाचं राहते हे काय सांगता येत नाही आणि याच्यावरती काय कारवाई होती हे पण बघणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, ज्या प्रकारे एक केस घडली होती, बायकोला नवऱ्याने सपोर्ट केला, तिला कलेक्टर बनवलं, कलेक्टरच नव्हतं, एक अधिकारी बनवलं, सरकारी अधिकारी. त्याच्यानंतर तिचे दुसऱ्यासोबत संबंध होते, ते बाहेर आलं सगळं. परंतु या केसमध्ये तर चक्क बायकोला धोक्यात ठेवून तिला डायव्होर्स दिला. त्याच्यानंतर मित्रांनो, डायव्होर्स दिल्यावरती त्या नवऱ्याने नवीन लग्न केलं, तो नॉर्मल लाईफ जगतोय. परंतु ते आधीचे जे लोक आहेत त्यांच्यासोबत काय झालं, आता या या माणसावरती काय कारवाई होती हे बघणं गरजेचं आहे. आणि तुम्ही मला सांगा ह्याच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे, कारण ज्या रीते यांनी वागलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.